मंडळी, कोकण म्हटलं की अन्नपदार्थांमध्ये नारळ आणि तांदूळांचा वापर हमखास होतो. निसर्गमेव्यांच्या खमंग वासाबरोबर घरी बनवलेले नानाविध चवीचे पदार्थ म्हणजे मेजवानीच असते. तर आज आपण मस्त मालवणी मुलखातील काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी मालवणी पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे उभा असा, आणि तो पॅनमध्ये पहिल्यांदा घालते. पहिल्यांदा गरम करून घ्यायचा, नंतर त्यामध्ये तेल घालायचं, जेणेकरून आपला कांदा पटकन असा लालसर कलर येतो त्याला. तर थोडंसं तेल घातले, आता थोडंसं लालसर कलर येईपर्यंत परतून घेऊया आणि नंतर त्यामध्ये खोबरं देखील घालून घेऊयात. तर कांदा लालसर कलर झाला थोडं कांद्याचा, तर यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं थोडं, किंवा तुम्ही पातळ काप पण करून घेऊ शकता. तर ही मी डायरेक्टली कुकरमध्ये शिजण्यासाठी घालणार आहे. तर तुम्ही नक्की पहा कशा पद्धतीने आपण बनवतोय. तर छानपैकी परतून झालेलं आहे, हे पाहू शकता. तर आपण आता काढून घेऊयात आणि याबरोबर आपल्याला वाटण्यासाठी घालायचे कोथिंबीर, थोडंसं आलं घालायचं, थोडंसं लसूण घालायचं आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. तर हे थंड होऊन आपण थोडं पाणी घालून याचं वाटण तयार करून घेणार आहोत. खरं तर उसळ हा प्रकार महाराष्ट्रामधल्या सगळ्याच प्रांतांमध्ये बनवला जातो, पण काय ना, काळ्या वाटाण्याची उसळ हा मालवणी माणसांची खासियत आहे. प्रत्येक सणासुदीला म्हणा किंवा धार्मिक कार्याला ही उसळ किंवा काळ्या वाटाण्याचं सांबार बनवलंच जातं. तर थंड झालं आहे छानपैकी, आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला एक जिन्नस घालायचे, ते म्हणजे इथे मी काळे वाटाणे भिजत ठेवले होते एक सात ते आठ तास. ते भिजवलेले काळे वाटाणे दोन चमचे मी याच्यामध्ये घालते, कारण की का ते मी पुढं सांगणारच आहे तुम्हाला. पण हे थोडंसं पाणी घालून आपण याचं वाटण तयार करून घेऊयात पहिल्यांदा. तर हे पाहू शकता इथे वाटण तयार झालेलं आहे आणि हे काळे वाटाणे जे आहे ते तुम्ही अगोदर शिजवून त्या सुद्धा तुम्ही वाटणामध्ये घालू शकता किंवा असेच कच्चे पण घालू शकता. तर इथे मी सात ते आठ तासभर काळे वाटाणे जे आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, स्वच्छ असे धुवून घेतलेत. आणि त म्हटल्याप्रमाणे तुम्ही अगोदर शिजवून घेऊन नंतर तुम्ही एका पातेल्यामध्ये फोडणी देऊन वाटण घालून तुम्ही भाजी तयार करू शकता किंवा या पद्धतीने पण करू शकता डायरेक्टली कुकरमध्ये. तर छान असे वाटाणे भिजलेले आहेत आपले. तर इथे मी कुकरमध्ये गरजेनुसार तेल घालते. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी आणि जिरी घालून घ्यायचं. छान तेल तापलं की मोहरी आणि जिरी घालून घेतली. आता यामध्ये आपल्याला थोडासा लसूण घालायचे फोडणीमध्ये.
तर लसूण मी जो आहे तो ठेचून घेतलेला आहे आणि मग घातलेला आहे, त्याचा फ्लेवर छान उतरतो त्यामध्ये. आणि आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी म आपला घरचा मसाला वापरते, घरी बनवलेला तिखट असा म्हणजे कांदा लसूण मसाला. थोडीशी धना पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद पावडर घालायची. तर इथे तुम्ही प्रॉपर मालवणी मसाला घालू शकता. थोडीशी लाल तिखट घातली आहे मी आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, पण त्या अगोदर आपण याच्यामध्ये एक बारीक साईजचा टोमॅटो काप करून घेतला आणि तो घातलेला आहे. तर याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आपण मालवणी प मसाल्याचा जर वापर केला तर भाजीची चव जी आहे ती अजून दुप्पट वाढते. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घाला किंवा घरगुती वापरला तरी पण चालेल. तर छानपैकी परतून झालं की यामध्ये आपल्याला आता भिजवलेले वाटाणे जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि ह्याच्यामध्ये घालते आता मी. तर तुम्हाला भाजी कितपत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही वाटण घ्यायचं किंवा वाटाणे भिजत घालायचे. तर कलर तर छान आला आहे, पाहू शकता. तर तुम्ही तेलामध्ये वाटण आपण ऑलरेडी भाजून घेतलं होतं, त्यामुळे अगोदर तेलामध्ये भाजायची काही गरज नाही वाटली मला. तर तुम्ही घेऊ शकता किंवा या पद्धतीने पण करू शकता. तर संपूर्ण वाटण जे आहे ते मी यामध्ये घालते. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडासा इथे मी ना गरम मसाला घातला आहे घरी बनवलेला.
तर वाटाणे जे आहे ते वाटणामध्ये घातले ना काय होतं, आपली ग्रेव्ही जी आहे ती चांगली मिळून येते, त्यामुळे नक्की घाला तुम्ही पण.
तर मिक्स करून घेऊया पूर्ण वाटण त्यामध्ये आणि गरम पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला राहिलेला आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये पुन्हा ते पाणी घालणार आहे. तर चांगलं मिक्स करून घ्या करून घेऊयात पहिल्यांदा. तर इथे मी पाणी घातलेलं आहे मिक्सरचं भांडं धुवून व्यवस्थित असं. तर तुम्हाला भाजी कितपत म्हणजे दाटसर हवी आहे किंवा कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं. तर इथे आपल्याला एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्यात आता. तर तयार झालेली आहे. कुकर थोडासा गरमच होता, म्हणजे शिट्ट पूर्ण हवा गेल्यानंतर मी कुकर काढला आणि हे पाहू शकता आपली वाटाण्याची भाजी आणि रस्सा एकदम छान झाला आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त दाटसर पण नाही. तर ह्या वाटाण्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे एक पाच ते सहा शिट्ट्या तुम्ही नक्की घ्या जर कुकरमध्ये शिजवत असाल तर. तर ही उसळ तुम्ही बाजरीची भाकरी, चपाती चपाती किंवा ज्वारीची भाकरी किंवा मालवणी वडे याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया असेच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.